आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मराठ्यांच्या आरक्षणाच्या लढ्याला यश मिळाल्याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस व सकल मराठा समाज यांच्या वतीने उचगाव तालुका करवीर येथील मुख्य प्रवेशद्वाराजवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार घालून चौकात साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मोटरसायकल रॅली काढून घोषणा देत व गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. कावजी कदम, राजू यादव, प्रकाश महाडिक, विक्रम चौगले, दीपक मुदुगडे यांनी आपली मनोगते व्यक्त करत मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आपली जिद्द सोडली नाही. सनदशीर मार्गाच्या आंदोलनाचे सातत्य ठेवत आपल्या मागणीवर ठाम राहिले. त्यामुळे मराठा समाजाने त्यांच्यावरती प्रचंड विश्वास ठेवला व मुंबईच्या दिशेने लाखो मराठा तरुण, वयोवृद्ध व महिलांनी कूच केली. एवढा मोठा जनसमुदाय एकत्र आल्याने सरकारला त्याची दखल घेणे भाग पडले व आरक्षण दिले. अनेक वेळा केलेली आंदोलने ही आश्वासने देऊन मोडीत काढल्याचे पहिले अनुभव समाजासमोर होते. पण आता मराठा समाज ऐकणार नाही म्हणून सरकारला मराठा समाजासमोर झुकायला लागले व आरक्षण देण्यात आले. याबद्दल सकल मराठा समाजाने उचगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रचंड घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. यावेळी उचगावचे सरपंच मधुकर चव्हाण, कावजी कदम, शिवसेना बाळासाहेब ठाकरे करवीर तालुका प्रमुख राजू यादव, महेश जाधव, अनिल यादव, अशोक निगडे, सुनील पवार, बाळासाहेब मनाडे, दिनकर पवार, विक्रम चौगले, दीपक रेडेकर, विराग करी, बाळासो यादव, अमर जाधव, सचिन चौगले, शामराव यादव, दत्ता यादव, मधुकर चव्हाण, सतीश मुसळे, राहुल मोळे, संजय निगडे, सूरज पाटील, विनायक हावळ, दादू यादव, सूरज इंगवले, अभि मोळे, संजय चौगले, बाजीराव मनाडे, संभाजी यादव, गुरुदेव माने, अरविंद शिंदे, नारायण मनाडे, श्रीधर कदम, दीपक पाटील, अजित माने, सतीश भोसले, अजित चव्हाण, बंडा पाटील, योगेश लोहार, शरद लांडगे तसेच सकल मराठा मराठाचे अभिजित कदम, विश्वास यादव, प्रकाश महाडिक, रोहित शिंदे, सुनील येवलुजे, विजय वरुटे, धनंजय भोसले, दीपक मुदगडे, विजय शिंदे, अजित पाटील, संदीप मनाडे, योगेश खाडे, दर्शन माने, उमेश कदम, उदय पाटील, योगेश चव्हाण आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
धडक मारली मुंबईमध्ये आणि मुंबईच्या वेशीवर आल्यानंतर या सत्तेवर असणाऱ्या सरकारनं बघितलं तर मराठ्यांचं वादळ मुंबईत धडकणार म्हटल्यानंतर त्यांना धडकी भरली आणि त्यांनी आरक्षणाचं जे काय आज कागदपत्राचं अध्यादेश अध्यादेश काढला असेल किंवा काय जी कागदपत्र मनोज जरांगे पाटलांना दिल्यात, प्रथम या मराठ्याचा धन्यवाद मनोज जरांगे पाटलाचं उंचगाव सकल मराठा समाज, शिवसेना आणि काँग्रेस यांच्या वतीने मी धन्यवाद देतो. आज उंचगावच्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजांच्या मूर्तीजवळ शिवसेना काँग्रेस मिळून आज आम्ही साखर पेढे वाटणार आहे. कारण मनोज जरांगे पाटलाने एक मराठी माणसाचं, मराठी तरुणांचं खरोखर चांगलं केलं आणि जे काय त्यांनी लढा दिला त्या लढ्याला आम्ही पहिल्यापासूनच शिवसेना काँग्रेस त्यांच्याबरोबर होतो. आज आमचं कालच आमची मीटिंग झाली, मोठ्या पद्धतीने आज पाठिंबा द्यायचं जाहीर झालं, पण मुंबईत धडकणार म्हटल्यानंतर आज त्यांचं आरक्षणाचं ते काय मागण्या होत्या त्या मान्य केलेल्या आहेत. त्याबद्दल मनोज जरांगे पाटलाचं मी धन्यवाद देतो आणि मराठ्यांसाठी लढला म्हणून त्याचं मी खरोखर टा प्रत्येकानं टाळ्या वाजवून त्याचं कौतुक करावं.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.